अमरावती - शहरात झालेल्या प्राणघातक हल्ल्याचा गुन्हा गुन्हे शाखेने अवघ्या काही तासात उघडकीस आणला आहे. दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी फिर्यादी अयान शेख यांनी फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी सय्यद अबुजर उर्फ मस्तान वयवर्ष एकोणीस, मोहम्मद रेहान वयवर्ष वीस व एक विधी संघर्षित बालक हे तिघे बाईकवरून येऊन फिर्यादी व त्यांच्या वडिलांना शिवीगाळ करून जीव घेण्याच्या धमक्या दिल्या. यावेळी आरोपींनी तलवार व बंदुकीने हल्ला करत गोळीबार केला. या प्रकरणी फ्रेझरपुरा पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक सातशे अकरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस नोंदवण्यात आला. प्रकरणाची गंभीरता लक्षात घेऊन पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांनी वेगवेगळी पथके तयार करून आरोपींचा शोध सुरू केला. गुप्त बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीनुसार आरोपी धरमकाटा परिसरात लपून बसल्याचे कळताच पथकाने शिताफीने कारवाई करून तिन्ही आरोपींना ताब्यात घेतले. चौकशीत आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून त्यांच्यावर यापूर्वी खुनाचा प्रयत्न, हल्ला व आर्म ॲक्ट अंतर्गत गंभीर गुन्हे दाखल आहेत. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, उपायुक्त गणेश शिंदे, रमेश धुमाळ व सहाय्यक पोलीस आयुक्त शिवाजी बचाटे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली.